मे महिन्यात मे महिन्यात सुट्टी असते म्हणून आपण इकडे येतो, मी येते गावाला.
ती
आणि होतं काय, मे महिन्यातच सगळ्यांची कामं असतात आणि त्यामुळे कामगारही बिझी मे महिन्यात. आता कामगार म्हणजे कुठे गरे तळतायत तर कुठे आंबे काढतायत, खूप कामं असतात मे महिन्यात, त्यामुळे आपल्याला रतांबे फोडतायत. त्यामुळे बघा कालपासून मी कामाला लागलेले आहे जोमाने.
हम्म.
काय होतंय, बागही साफ होते आणि तुम्ही पाहू शकता तुम्ही आता हे आम्ही पेटवून देणार, म्हणजे दळ्याची भाजावळ पण होते. चला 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 चला, लवकर लवकर काम करायचंय.
हम्म. हे सगळं भाजून टाकणार?
हो.
हे सगळं कचरा इकडचा?
हम्म. तरी नशीब आता साडेचार वाजले, पण तरी सुद्धा ऊन नाहीये, आज सावली आहे, थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे बरं पडलंय, नाहीतर उन्हामध्ये अजून त्रास झाला असता.
हो. हम्म.
बागेतलं आपण काम करू तेवढा कमीच आहे. ही पानं नेहमीच पडत असतात, पण हा बऱ्याच दिवसांपासून कचरा गोळा झालेला आहे ना जमा, तो टाकायला पाहिजे.
हम्म.
आणि त्यानंतर मग रोज स्वच्छता करायची, म्हणजे एवढा कचरा नाही होत. आम्ही फार्म हाऊसचं काम करत होतो ना, त्यामुळे थोडंसं इकडे दुर्लक्ष झालं.
हो. मग माव पण मावशी इकडचं पण कचरा काढणार मग?
हा,
त्या बघ या साईडचं, दुसरं अपोजिट साईडचं,
सगळं सगळं.
म्हणजे अख्खी बाग साफ. आधी इकडे पण पानं पडली होती, काढलेली परत पडली.
आता मी वकील नाहीये, युट्यूबर पण नाही, आता फक्त शेतकरी,
हो.
ओनली शेतकरी. Now I am farmer,
<laughs>
I am a farmer.
मावशी ऐक ना, इकडचं पण काढणार ना या साईडचं?
हा हो. पक्षी, तू पक्षी बघ.
कुठे? हा बघ उडाला
उडाला.
तो बघ, त्या ब्रांचवर जाऊन बसला झाडाच्या.
हम्म. अतिशय शांत निसर्गरम्य असं हे ठिकाण. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी अगदी मुक्तपणे वावरताना दिसतात. त्यांचे खाद्य शोधण्यात ते गर्क असतात. आम्ही नेहमी जात असतो बागेत, त्यामुळे बहुतेक आमची या पक्ष्यांशी अगदी छान मैत्री झालेली.
हो.
त्यामुळे अगदी आमच्या बाजूला सुद्धा हे अगदी आनंदाने फिरत असतात, उडत असतात आणि थोडंसं सुद्धा घाबरत नाहीत आम्हाला.
आई, झालं का सगळं?
हळूहळू होतंय पण.
बाग स्वच्छ झाली पूर्ण, बस तिकडचं राहिले. सगळं झालंय.
पूर्वी चला, तुझ्यासाठी मस्त गरमागरम मॅगी तयार आहे. मॅगी थंड होईल,
आणू का?
काम संपायचं नाही. आता काय करताय?
होय रे, सगळे तुकडे झालेत त्याचे.
हां
काय करणार? या काय ग?
मावशी तर
चल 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 पूर्वी जा, मॅगी थंड होईल. बघ किती पाहायला बरं वाटतं आता. पण अजून
त्याच्यावर उद्या परत एकदा झाडू फिरवली ना ते घाण सगळी बाजू माडांच्या मधात राहील.
हम्म हम्म पण अजून तिकडे पण काढायचं आहे ना कचरा, तो पण खूप आहे.
खूप आहे तिकडे आणि खाली कितीतरी आहे.
मग बापरे, कमी नाही काम आहे.
हो, दहा पंधरा पैरी लागायची तेव्हा.
मग आता एक सुद्धा पहिला नाही.
शेणायला रान असायचं ना, आता रान नाही.
मग तेच ना, आता कामगार कुणीच नाही आहे
आता रान नाही. तो लादीवर टाकून झोपायला चांगला आहे.
तिथे. खूप हे बघ अजून खूप हा पाला पाचोळा आहे, पानं एवढी गोळा करायची आहे. बापरे,
हे पण बेडमध्ये टाकून ठेवायला पाहिजे तो हे. हा,
हे अजून खूप साफ करायचं आहे, एवढं पानं भरायची आहेत.
लादीवर झोपायला चांगला आहे. काय ग?
हां ते पण भरायचं आहे. झाडांच्या भोवती ठेवलं आहे ना पत्तरा पानं. काय म्हणते, मॅगी चांगली झाली आहे? सर्वांनीच आज खूप काम केलेलं आहे म्हणून तुला मॅगी छान लागते. मॅगी नेहमीप्रमाणेच बनवली आहे मी उर्वी.
तो ऑरिगॅमी नाही टाकलं
आता आता अजून घरातलं थोडंसं लादी वगैरे पुसणं बाकी आहे, ते काम आहे.
काय ग? ऑरिगॅमी नाही टाकलं.
आता उद्या घर साफ करायचं आहे, लादी पुसायची आहे, <laughs> ते काम करायचं, पूर्ण क्लीन करायचं घर. घराचं काम हो, घराचं काम आज चालू नाही, पंधरा वीस दिवस झाले, पंधरा वीस दिवस झाले घराचं काम चालू आहे. टोपात आहे बघ अजून मॅगी. कुटापरा म्हणजे काय तुला कळलं?
नाही.
कुटापरा म्हणजे छोटी झाडू.
मोठं होतं पण ती झाड मोठी होती.
आजचा आमचा बाग साफ करायचा दुसरा दिवस आहे. अजून बाग साफ झालेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती सारा पत्यारा गोळा केला आहे.
कचरा आहे.
पत्यारा म्हणजे पानं.
त्याला म्हणजे पानं ना सुकलेली.
हम्म, हम्म.
तर काल तू बोलली म्हणून मला कळले आहे. मला माहित नव्हतं पतेरा म्हणजे.
हम्म, चला थकले. पण तुम्हाला मी सांगते, हे बघा ॲमेझॉनवरून घेतलेलं हे प्रोडक्ट खरंच खूप सुपर्ब आहे, एकदम छान आहे. पाहू शकता तुम्ही त्याचं एका कामगाराचं काम करते.
साडेआठशे रुपये. <laughs> एका माणसाचं काम तेच, एका कामगाराचं काम तेच ते. हे बघ
हम्म.
पटापट साडेआठशे रुपये. गार्डन रूम पाहू शकता कसं पटपट पटपट काम होतं.
हम्म.
हे आहे ना लहान मोठं करता येतं हे, आणि हे सुद्धा कमी जास्त करता येतं. हे आता हे
तो आहे ना रेड कलरचा हे आहे ना खाली घे खाली.
कसं जास्त उर्वीला माहिती आहे.
तो
हे बघा काय ते, आमच्याकडे फक्त माचीस नव्हती, माचीसमध्ये एकच कांड होतं. <laughs> आणि आईने बघा केली कमाल, एका माचीसमध्ये पाहू शकता आग लागलेली आहे फक्त एका माचीसच्या कांड्याने. आणि आता ह्या हे पूर्ण सगळं जळत जाणार. कमाल आहे, तरी भिजलं होतं पावसात थोडंसं, ती पानं थोडीशी भिजलेली, पाऊस होता ना दोन दिवस थोडा थोडा पडतोय पाऊस, तरी पण पेटली आग. अगं माचीस पण भेटली, समीरकडे होती बघ. जरा या दगडावर बसून आग कशी पेटते बघते जरा. <laughs> अगं आईकडे माचीसचं फक्त एकच कांड होतं, त्याने आईने आग लावली.
पण एका साईडला लागली ती.
हा मग ती लागणार आता सगळीकडे बघ ना.
नाही लागली बघ.
शेती करण्याच्या पूर्वी उन्हाळ्यात अशी भाजावळ करावी लागते.
ही इकडे बघ अजून मोठी आग.
तिक तिकडे पण ती बाई बघ आग लावते, भाजावळ करते बघ. पेरणी, मग नांगरणी, मग लावणी, असे प्रकार असतात शेतीचे इकडे.
इथे खूप हे आहे ग.
अज अजून एक दळ्याला ते भाजावळ करायची आहे, तिकडे आहे, चला तिकडे करूया. आता सगळीकडे भाजावळच आहे, आता हे भाजावळचे दिवस आहेत. अगं भाजावळ केल्यामुळे जमिनीमधलं जे तण आहे आणि म्हणजे आधीचं जे काय जमीन सुपीक होते त्यामुळे, म्हणून ही पद्धत आहे भाजावळ करायची, म्हणजे ही शेतीची पद्धत आहे. मग अशी एका कांडीमध्ये, तर हे बघूया, हे बघूया एका कांडीमध्ये होतं काय. काय मगाशी आईने आयडिया केली, एका कांडीमध्ये पानं आहेत ना बागेमधली, ती याच्यासाठी पण उपयोगी पडतात. ती बघ, ही अशी भाजावळसाठी उपयोगी पडतात पानं.
सुकलेली.
हम्म, सुकलेली.
सावकाश आहे, सावकाश आई. म्हणजे मला तेच म्हणायचं आहे, भाजावळ कशासाठी करतात? रान येऊ नये म्हणून. हो काका, हो दळवी काका, मी काल पण तुम्हाला फोन केलेला, उचलला नाही तुम्ही.
हे बघ काय झालाय ते बघ.
काय झाला? अरे बापरे, कंबरट.
कंबर कंबर झालाय.
बरं मी काय म्हणते, पैरी भेटत नाही हो काम करायला.
ना आता हे बघ काय सगळीकडे पाच सहा जणांनी विचारला, टकलो म्हणता मी एकटो आहे. ह्याच्या हिच्या जाऊया सकाळी मी बापूकडे गेलो ना, म्हणजे ही पट्टी आणायला मेडिकलमध्ये, तो हिचा जावई भेटलेला.
मग हां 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 हां
अरे म्हटलं शंभर रुपये घेऊन गेलं, दीपक टाकल्याने तू जरा हे साफसफाई कर, रोख पैसे घे.
हां हां मग
हा म्हणतो नाही हो, मी बुद्धवाडीत कामाला आहे.
मग आता काय करायचं सांगा.
म्हणजे टकल्या काय करील असं आहे.
मग हम्म.
जून
अगं ह्याला बुजगावणं म्हणतात. इकडे आहे ना ती अशी बुजगावणी उभी करतात.
माहिती आहे स्केलेक्रो.
<laughs>
कोल्हापूरचा आहे.
आता आई तू इकडून चालली? हे बघ आपला गेट ना इकडून पण आहे, इथून पण जाऊ शकतो.
माहिती
झाडायचं आहे
हे बघ ही पण आपली बाग आहे आणि ही पण झाडाची आहे.
साफ करण्याचं.
याला कंपाऊंड केलं आहे.
<laughs> माझ्या लक्षातच नव्हता आग लावायची.
मग
विसरली होती टाकलेलं लक्षात नाही.
जळलं ते काय सगळं जळलं, मध्ये राहिलं ना जळायचं, मग म्हणूनच ती राहिली तिकडे बसून. असं पूर्ण सगळं जळलं पाहिजे. मग आता ते काडीने कर, काठीने. हम्म. सावकाश करा, लांबूनच कर.
ओला आहे ते, ओला आहे म्हणून नाही जायला ते. ओला आहे तो, ओला आहे.
ओलं आहे.
हम्म, म्हणून नाही. ते बाहेर टाकायला हवं.
हम्म.
आहे.
हम्म.